तुळजापूर तालुक्यातील मौजे सलगरा मड्डी येथे एकनाथ लिखित भावार्थ रामायण मोठ्या उत्साहात सुरू असून श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळ्याचे औचित्य साधून सलगरा मड्डी येथील चौदा रामभक्त चौदा दिवस वनवासासाठी प्रयाण केले आहेत. सलगरा मड्डी येथे श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता वाचन व निरूपणास प्रारंभ होत असून महाप्रसाद सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी वाटप करण्यात येणार आहे. लक्ष्मण शक्तीच्या अगोदर चौदा दिवस येथील जवळपास चौदा रामभक्त जय श्रीरामचा जयघोष करत सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी चौदा दिवस वनवासासाठी प्रयाण केले. बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून गाव परिसरातील रामभक्तांनी या रामकथेचा लाभ घ्यावा असे आवाहन रामभक्त सलगरा मड्डी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.